हिंगोलीच्या वसमत येथे अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या हायवा चालकाने अनेक जणांना चिरडले. वसमत शहरातील कवठा रोड परिसरातील असलेल्या मदिना चौकात अवैधरित्या बेजबाबदारपणे मातीची वाहतूक करणाऱ्या हायवा चालकाने प्रवासी ऑटो रिक्षाला चिरडले. या घटनेत चौदा वर्षीय बालकाचा व सत्तावीस वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन चिमुकले गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. महसूल विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोरून शहरातून भर दिवसा अवैधरित्या वाहतूक होत आहे. मात्र वसमत महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या व पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने वीटभट्टीवर माती वाहतूक करणारे अनेक हायवा भरदिवसा वसमत शहरातून भरधाव वेगाने वाहतूक करत असतात. आज अशाच एका हायवाने एका ऑटो रिक्षाला धडक देत चिरडले आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात घटनास्थळी जमाव जमला होता. यावेळी नागरिकांनी वसमतच्या महसूल प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. घटनेची माहिती मिळताच वसमतचे आमदार राजू पाटील नवघरे हे घटनास्थळी पोहोचले. तसेच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाणेदार व कर्मचारी देखील दाखल झाले. विशेष म्हणजे दररोज शेकडोच्या संख्येने बेजबाबदारपणे भरधाव वेगाने धावणारे हे हायवा चालक नागरिकांच्या जीवाशी खेळताना पाहायला मिळत आहे. याकडे देखील महसूल प्रशासन व वाहतूक प्रशासन डोळे झाक करत असल्याने या हायवा चालकाची मजुरी वाढलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हिंगोलीचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राहुल गुप्ता या अवैध वाहतूक करणाऱ्या वर नियंत्रण कसे आणतील हे पाहणं महत्त्वाचे आहे.